नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. तुरची गावचे सरपंच विकास डावरे यांच्या व्हायरल झालेल्या व्हिडिओनंतर ताकारी योजनेचे पाणी येरळा नदीपात्रामध्ये सोडण्याची कारवाई सुरू झाली असून येत्या 5 ते 6 दिवसामध्ये हे पाणी येरळा नदीमध्ये दाखल होईल अशी लेखी ग्वाही ताकारी उपसा सिंचन व्यवस्थापनाचे उपविभागीय अभियंता नरवडे यांनी दिल्यानंतर निमणी येथील रस्ता रोको आंदोलन पाठीमागे घेण्यात आले. निमणी स्टँड चौकात येरळा काठच्या निमणी, तुरची, राजापूर, ढवळी, नागाव, नेहरूनगर, शिरगाव, बेंद्री, लांडघोळ, तासगाव येथील शेतकऱ्यांनी एकत्र येऊन रस्ता रोको आंदोलन केले. महाराष्ट्र कृष्णा कोरे विकास महामंडळाचे अधिकारी, सर्व गावचे सरपंच, उपसरपंच, पदाधिकारी व पोलीस निरीक्षक दीपक भांडवलकर यांच्यामध्ये चर्चा होऊन जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिलेले लेखी पत्र उपस्थित सरपंच श्री विकास डावरे, सौ रेखा रवींद्र पाटील, मेघा मलमे, उपसरपंच राजेंद्र घोडके, रावसाहेब कोळी, सदाशिव खरात, माजी सरपंच ओंकार पाटील यांनी स्वीकारले. आंदोलनाचे नेतृत्व जिल्हा परिषद सदस्य संजय दादा पाटील व निमणीचे माजी उपसरपंच RD Patil यांनी केले.
मला लोक पाणी फोडते, तो विषय संपणार आहे. आणि इकडलं जी पाणी वड्यातून तुम्ही सोडलं की लोकांची नाही ती भाकड्या त्या सगळ्या कॅनलमधलं कोण रात्री राखत बसत नाही, त्यामुळे पाणी उचललं जातंय, पाण्याचा फ्लो कमी होतोय, त्यामुळे पाणी येत नाही खाली. त्यामुळे हे जर तुम्ही केलं आजच्या आज तर तुम्हाला कुठलाही त्रास नाही आणि पाणी लवकर. आणि आम्ही असं म्हणत नाही त्यांचं पाणी आपण घेतो, तुम्ही त्या सोडा चालू करा सोडायला आणि ते पाणी
इथली गरज भागवून मग मागच्या लोकांचं करायचं आहे. सद्यस्थितीत सुद्धा तिथं लोकांना तेच सांगितलंय की आता तुम्हाला कुणाला पाणी नाही, परतीच्या वेळी प्रत्येकाला प्रत्येक गरज भागवली जाईल, पण आता पाणी डायरेक्ट इथं आणलं जाणार आहे. इथून या सगळ्या गोष्टी क्लिअर केल्यानंतर मग पुढे आणि मागं केलं जाईल.
एप्रिल गेला, मे सुद्धा अर्धा गेला, पाणी कधी येणार आहे? त्यांचं एकच उत्तर, पाणी 2 ते 3 दिवसात येणार आहे. जानेवारीपासून त्यांना सांगितलं आमच्या तुरची गावात संडासला सुद्धा जायला पाणी नाही, तर ते म्हणले असाच टीव्ही तेव्हा. त्यांना म्हणलं तुम्हाला बघायचं तर व्हिडिओ काढतो. त्यांच्याकडे मला उत्तर आले की बघू तुम्ही कसा व्हिडिओ काढतो, म्हणून व्हिडिओ काढला तो. हे वास्तविक सत्य आहे की एका गावचा सरपंच म्हणून शासनाच्या योजना सरपंचाने राबवायच्या असतात. त्या मागणीसाठी येरळाकाठचे सर्व शेतकरी, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, आपले नेते सन्माननीय संजयदादा पाटील आणि सन्माननीय आयडियाप्पा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही रस्ता रोको करतोय. संयमाची पण एक लिमिट असते, गांधीगिरीची पण एक लिमिट असते. त्या दिवशी त्याशिवाय इथून उठायचंच नाही.
पाणी एवढं पाणी काय लईत लई राजापूरपर्यंत येईल, लईत लई तुरचीपर्यंत येईल, म्हणजे आम्ही उड्या मारावा असं काय नाही. खालची पण लोक माणसं जायची. पाणी निम्मीच्या खाली गेल्याशिवाय आज इथून उठायचंच नाही. आम्ही घरादारावर तुळशीपत्र ठेवूनच काम करतोय. एखादा गुन्हा नोंद झाला, आज जरी टाकलं, आम्ही पोलीस प्रशासनाला सहकार्य करणारच आहे. आज जरी टाकलं तरी काय फरक पडणार नाही. लोकांची फोन यायची वाचतील, आम्हाला त्यांना उत्तर द्यायचं तरी वाचेल. उलट तुम्ही एक वेळ आम्हाला आज जरी टाकलं तरी चालेल, पण पाणी निम्मीपासून खाली गेल्याशिवाय आम्ही काय उठणार नाही इथनं. थांबतो, धन्यवाद.